पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सवय हातात घ्यायची हे चित्र महाराष्ट्रात वाढायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढली आहे लोकांच्या दोन वेळ ऐकतोय आनंदमधनं येत असताना आरोयांच्या बाहेर जे काही लोक घेतले त्या सगळ्यांना जनफटस नारायणांची आठवण राहील आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी फाऊन टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा सुरू आहे आणि त्याच्यात जी माहिती केली तिथं दिल्ली सुद्धा की बाबा आढावाने यामध्ये घेत स्वतः महात्मा ऑक्सिजनशी संबंधित अशा वास्तूमध्ये ते वसलेली आहे एक फटकाचा दिलासा बाबांच्या या उपोषणानं सामान्य लोकांसाठी येतोय असं मला स्वच्छ दिसते पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकत्यानीच ही भूमिका घेणं हे काही होईल नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाचा संबंधित केला जाईल तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी दिसते देशाची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याबद्दलचं काही फडले नाही इतकी चर्चा सहन देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये दे। हा फॅस उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षाने केला तर ते त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या आदेशामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहात या गोष्टीला आमचं भांडण मांडायला आम्हाला संमती द्या एवढी एक मागणी करतात की या सहा दिवसात एकदा बंदू झाली नाही एवढं नाही तर विमान त्यामुळे एक मिनिटसुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या भारताची चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की समान संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललं आहे इथे शिवित ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्यातच जावं लागेल लोकांना जागृत करावं लागेल खरं होण्याचं लोक जागृत आहेत त्याच्यात तुमचाही उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे हे लाभांच्या उपोषणाचं स्पष्ट झालेलं आहे अनुवादी खाचते की असा फराव जे आवश्यक आहे तो आज न उद्या हा देशाचे राहणार नाही सत्यचा गैरवापर आणि वड्या वड्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत त्याच्यात सखोल जाऊ इच्छित नाही पण आज हे प्रश्न उपस्थित झालेत त्याची नोंद आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल